दुर्दैवानं आपल्याच काही शुक्राचार्यांनी या दरम्यानच्या काळामध्ये आम्हाला बदनाम करण्याचा प्रयत्न ह्या निमित्तानं केला.
त्यांनी पन्नास साठ पन्नास साठ जे सरपंच आहे त्याच्यातले दहा तरी सरपंच त्यांनी दाखवले पाहिजे.
म्हणून आपल्याच पक्षातील एका बाजीगरनं एक प्रचंड मोठं त्रास देण्याचं काम आम्हाला या निमित्तानं केला.
तुम्ही त्याला किती ताकद द्या, अकोला तालुक्यातली जनता मारुती मेंगाळला स्वीकारणार नाही.
आणि म्हणून पाच सहा वर्ष हे बाजीगर वगैरे सगळे पक्षात राहून तुम्ही आतापर्यंत काय उपटली?
अरे त्याला चड्डी बनेल आम्ही घातलंय, त्याला जन्म आम्ही दिलाय. शिंदे साहेब
असेल तर साहेब ही एक चुकीची गोष्ट आहे. म्हणून आपल्याला एक तर त्याला ठेवावं लागेल ना तर आम्हाला सगळ्यांना ठेवावं लागेल. अशा प्रकारचा निर्णय घ्यायचा का?
तो आमचा झाला नाही तेव्हा पक्षाचा कधी होणार आहे? तुम्ही त्याला किती ताकद द्या, अकोला तालुक्यातली जनता मारुती मेंगाळला स्वीकारणार नाही. हे सगळ्यांशी गद्दारी करून तो इथपर्यंत आलाय. चाळीस वर्षामध्ये जालिंदर भोरला कधी अकोला तालुका दिसला नाही. ह्या जालिंदर भोरनी पक्षाचा अकोला तालुक्यामध्ये चालवलेलं वाटोळ आहे. तुमचं स्टिकर लावून बाजीराव दराडे मोठा झालेला नाही या तालुक्यामध्ये. एकनाथ शिंदेचा आणि शिवसेनेचा स्टिकर लावून मोठा झालेला नाहीये.
अकोले तालुक्यातील शिवसेनेचे नेते व उत्तरनगर जिल्ह्याचे संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी राजीनामा दिला आहे. आताच्या घडीची ही सर्वात मोठी बातमी आपल्या हाती आली आहे. एकनाथ शिंदे शिवसेनेतून बाहेर पडल्यानंतर ज्या बाजीराव दराडे यांनी अकोले तालुक्यात तसेच नगर जिल्ह्यात शिवसेना जिवंत ठेवली, त्याच दराडे यांनी अखेर शिवसेनेला जय महाराष्ट्र केला आहे. गेली काही दिवसांपूर्वी मारुती मेंगाळ यांनी अनेक समर्थकांसह शिवसेनेत प्रवेश केला व दराडे यांना संपर्क प्रमुख पदापासून दूर करा अशी मागणी केली होती. एकेकाळचे कट्टर मित्र असलेले मेंगाळ व दराडे यांच्यात अनेक दिवसांपासून संघर्ष सुरू आहे.
दोन दिवसांपूर्वी देखील बाजीराव दराडे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व मारुती मेंगाळ यांच्यावरच जहरी टीका केली होती. बाजीराव दराडे आता कोणती भूमिका घेणार याकडे तालुक्याचं लक्ष लागून आहे. Swarajya Maza साठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहिल्यानगर.